बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, आकाशातील ग्रह तारे व चंद्र सूर्य हे तुमचे आयुष्य भविष्य सुधारतील या भावनेत राहून प्रयत्न सोडले की तुमच्या जीवनाचा सत्यानाश होतो. बांधवांनो, आकाशातील ग्रह तारे सूर्य चंद्र हे तुमचे आयुष्य भविष्य सुधारतील या भावनेत राहून तुम्ही करत असलेल्या कार्यात प्रयत्न सोडले की मात्र तुम्ही तुमच्या जीवनात व कार्यात सुद्धा अपयशी होऊ शकता. बांधवांनो, उदाहरणार्थ एका गावामध्ये गंड्या आणि बंड्या नावाचे दोन दुकानदार होते. त्यांचं दुकान हे भरपूर असं चालायचं, कारण त्या दुकानात हे भरपूर असं त्यांचं सामान ठेवायचे, वेगवेगळ्या ठिकाणचं त्यांचं सामान ठेवायचे. असंच सामान ठेवत होते आणि मस्त असं दुकान चालत होते. त्या दुकानात त्यांचं मस्त चालायचं, त्यांच्या दुकानाचं नाव झालं होतं. कारण एकाचं दुकान एका कोपऱ्याला, दुसऱ्याचं दुकान एका कोपऱ्याला, आणि विशेष म्हणजे या दोघांच्याही दुकानात सर्व काही मिळायचं. म्हणजे किराणापासून तर जनरल स्टोरसारखं असं त्या दोघांचे सर्व काही मिळत असे. मग या कारणास्तव या दोघांचेही दुकान भरपूर चालायचे. दुकान भरपूर चालल्यामुळं या दोघांचंही नाव झालं त्या गावामध्ये. मात्र गंड्याला मात्र एक घाण सवय होती. तो ग्रह तारे सूर्य चंद्र यांना देव मानत असे व पूजा अर्चा करत असे व त्यांचे उपवास तापास धरून त्यांचे नवस वगैरे करून तो हे करत असे, दिवस ठरवत असे. त्या दिवसाला आपण असं करू, त्या दिवसाला तसं करू, असं ठरवत असे. त्या कारणास्तव त्याचं दुकानाकडे दुर्लक्ष झालं होत असे. आणि विशेष म्हणजे त्यांचे मुलं बाळं लहान होती. मुलं बाळ लहान असल्याने त्याचं दुकानाकडे दुर्लक्ष होत असे. तो त्याच्याकडे जास्त लक्ष देत असे, देवधर्मावर पूजा अर्चेवर करत असे. त्याचा परिणाम त्याच्या दुकानावर झाला आणि बंड्या मात्र त्याच्या दुकानाकडेच भरपूर लक्ष देऊ लागला आणि धन दौलत याच्या कमवत होता आणि तो दुकानाकडे लक्ष देत होता, पूर्ण वेळ ह्या दुकानाकडे देत होता, प्रयत्न करत होता आणि दुकानाकडे लक्ष देत होता. त्याचा परिणाम असा झाला, गंड्याच्या दुकानाची प्रगती झाली. का झाली? तर तो बंड्याच्या दुकानाची भरपूर प्रगती झाली, कारण तो भरपूर असं दुकानाकडे लक्ष देत होता आणि ग्रह तारे चंद्र सूर्य यांना देव न मानता तो प्रयत्नालाच देव मानत असे आणि भरपूर असे प्रयत्न करत असे. दोन टाईमही बस दुकानात बसत असे आणि गंड्या मात्र तसं न करत असे, तर वेळेवर न येणं, 8 वाजता 9 वाजता येणं, पूजा अर्चा करणं, अशा वेगवेगळ्या रूपात असे आराध्या हे करणं आणि नंतर तो दुकान उघडणं असं तो हे जास्त करायचा. कारण त्याचे गिऱ्हाईक त्याला वाटलं असेल मग गिऱ्हाईक माझ्याशिवाय दुसरीकडे जात नाही. त्याचा परिणाम याच्या वागण्यामुळे, बोलण्यामुळं, कार्यामुळं त्याचं गिऱ्हाईक तुटलं आणि गंड्याच्या आपल्या बंड्याच्या मात्र दुकानात बोलण्यामुळं वागण्यामुळं हे सारी प्रगती झाली आणि बंड्याच्या दुकानातच प्रगती झाली आणि गंड्याचं दुकान बसलं. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनींनो एवढंच की ग्रह तारे सूर्यचंद्र यावर विश्वास ठेवून उपास धरून व उपास आधार धरून प्रयत्न सोडण्यापेक्षा सूर्य ग्रह तारे चंद्र यांना देव न मानता प्रयत्नार्थी परमेश्वर ठेवा, प्रयत्न करा आणि स्वतःची प्रगती करा. एवढं काय साहेबांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाचातरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा. सांगा ते असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्या का पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं. एवढं ठिकाणी सांगतो. धन्यवाद पूर्ण व्हिडिओ.